श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ लीला. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्तावतारी आहेत याची लोकांना आता खात्री पटली होती. भक्तांचे मनोरथ अक्कलकोटात स्वामींच्या आशीर्वादाने सफल होतात ही कीर्ती सर्वत्र पसरली. लोक नेहमी गाणगापुरात जात होते, परंतु श्री नृसिंह सरस्वतीच्या कृपेने अक्कलकोटात आहेत याची खात्री लोकांना पटू लागली. त्याचा परिणाम असा झाला की गाणगापूरला जाणारी भक्तमंडळी अक्कलकोटात गर्दी करू लागली. गाणगापूरच्या पुजाऱ्यांना त्यामुळे अक्कलकोटविषयी एक प्रकारची सूक्ष्म असूया निर्माण झाली. गाणगापूर ही श्री दत्तात्रेयांची राजधानी हा समज होता. त्या समाजाला तडा जातोय असा ह्या पुजाऱ्यांना वाटू लागले. पुजाऱ्यांच्या मनात एकदा विचार आला की आपण अक्कलकोटला जायचे आणि स्वामींची प्रत्यक्ष भेट घ्यायची. त्याप्रमाणे सर्व पुजारी अक्कलकोटला स्वामी दर्शनासाठी आले. स्वामी श्री दत्तावतारी आहेत ह्याचे पूर्ण भान पुजाऱ्यांना होते. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. तरीही एका पुजाऱ्याच्या मनात स्वामींच्या दत्तावतारी अस्तित्वाविषयी किंचित शंका होती. स्वामींनी ते ओळखले होते. म्हणून स्वामींनी त्यालाच विचारले की तुमच्या देवाचे नाव काय? तुम्ही कोणाचे नित्य पूजा करता? तो पुजारी क्षणार्धात समजला की स्वामींनी आपल्या मनातले भाव ओळखले आहेत. तो म्हणाला, स्वामी, आमच्या देवाचे नाव आहे श्री नृसिंह सरस्वती. स्वामी लगेच त्याला म्हणाले, माझेही नाव श्री नृसिंह भान आहेत. स्वामी पौर्णिमेच्या चांदण्यासारखे प्रसन्न असले. पुजाऱ्यांच्या मनातला किंतु संपला आणि ते आनंदाने गाणगापूरला परत गेले. अक्कलकोटचे ख्याती का वाढत चालली आहे हे त्यांना पूर्णपणे कळले होते. प्रत्यक्ष दत्तप्रभूच जर मानवी देह धारण करून स्वामी समर्थांच्या रूपात प्रत्यक्ष दर्शन देत आहेत तर लोकांचा लोंढा गाणगापूरऐवजी अक्कलकोटला गेला तर त्याला आश्चर्य काहीच नाही, हे त्यांना आता उमगले होते. केवळ गाणगापूरमध्येच वास्तव्य केल्यामुळे त्यांच्या मनातले स्थान महास्त रूढ होते इतकेच, परंतु त्यांचेही डोळे आत्ता अक्कलकोटला लागले होते. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एका कायम लक्षात ठेवा, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की समाधान कितीही की समाधान कधीही अनुकूल परिस्थितीवर अवलंबून नसते, तर ते भगवंताच्या अखंड चिंतनात लपलेले असते. आपण काय करतो तर हव्या असलेल्या वस्तू जमा करण्यातच समाधान मानतो. हे समाधान तत्कालीन असते.
ते शाश्वत समाधान नाही. नामस्मरणात जेवढे समाधान लाभले असते तेवढे ते कशातही लाभत नाही. एवढे तुमच्या जरूर लक्षात असू द्या. त्यासाठी परमेश्वराला शरण जाणे आवश्यक आहे. केवळ त्याची पूजा करून चालत नाही, तर त्याच्या नामातच अष्टोप्रहर राहावे लागते. तेव्हा काय होते तर आपले त्या परिस्थितीत तुम्ही समाधानी राहू लागता. आपले सर्व संदर्भ हे परमेश्वराशी निगडीत आहेत हे एकदा का कळले की समाधान कधी भंग पाचत नाही किंवा समाधानाचा क्षय होत नाही, ते वाढतच राहते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ माऊली. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.